विसरवाडी पोलिसांची अवैध दारू वाहतुकीची कारवाई. परप्रांतीय इसम बेकायदेशीर दारू चारचाकी वाहनासह नऊ लाख छत्तीस हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजेच्या सुमारास विसरवाडी पोलिसांना गुप्त बातमी मिळाली की दहिवेलकडून विसरवाडीच्या दिशेने एका पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये अवैधरित्या दारू वाहतूक होत आहे. त्यानुसार विसरवाडी पोलीस पथकाने विसरवाडी गावाजवळ सरपणी नदीच्या पुलावर नाकाबंदी लावून वाहने चेक करीत असताना एक सफेद रंगाची हुंडाई I वीस कार क्रमांक जी जे शून्य पाच सी आर त्र्याण्णव साठ तेथे आली. त्यावेळी तिला थांबवण्याचा इशारा केला असता त्यावरील चालकाने सदर वाहन जीवे मारण्याच्या उद्देशाने पोलिसांच्या अंगावर घेऊन आला. त्यावेळी पोलीस रोडच्या एका बाजूला झाले. त्यानंतर नमूद चालकाने सदर वाहन रोडच्या कडेला उभे असलेल्या शासकीय वाहनास धडक देऊन पळून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात त्याला यश न आल्याने त्यांनी यू टर्न घेऊन वाहन परत दहिवेलच्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी अवजड वाहनांमुळे त्याला पुढे जाता आले नाही. त्यानंतर नमूद गाडीतील दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांचे नाव विचारले असता हेमंत कुमार धनसुखभाई राठोड, राहणार वलसाड, गुजरात, जैनिल रमेश पटेल, राहणार मोठी वाकड, दमण सांगितले. त्याच्या गाडीची पाहणी केली असता त्यामध्ये फक्त दीव दमण राज्यात विक्री करता असलेले विदेशी दारूचे बॉक्स अवैधरित्या दिसून आले. सदर कारवाई दरम्यान वाहनासह नऊ लाख छत्तीस हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई दरम्यान झालेल्या झटापटीत एक अधिकारी व एक कर्मचारी जखमी झाले आहे. त्यानुसार विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे नऊ एक, एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट अ ई त्र्याऐंशी एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, आशित कांबळे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस उपनिरीक्षक देविदास वडगुले, एएसआय रामचंद्र मोहने, एएसआय मनोहर बोरसे, चालक पोलीस हवालदार कौतिक कोकणी, पोलीस नाईक शिवाजी वसावे, पोलीस शिपाई मनिंदर नाईक यांच्या पथकाने केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंत वाणी, विसरवाडी, नवापूर.